नमस्कार, मी साक्षी, kokani swaad या यूट्यूब चॅनलवर तुमचं सगळ्यांचं स्वागत करत आहे. आज आपण बघणार आहोत मटकीची उसळ, ते पण कुकरमधली झटपट. आता तयारी बघा, मी कांदा चिरून घेतला उभा, टोमॅटो, थोड्या मिरच्या आणि ही मटकीला छान मोड आलेत बघा. आता उन्हाळा असल्यामुळं पटकन कडधान्याला मोड येतात, तर आपण सुरुवात करूया. कुकर ऑलरेडी तापायला ठेवलेलं आहे. आता आपण ह्याच्यात आधी तेल घालू. मी चांगला तीन साडेतीन डाव तेल घातलेलं आहे, माझे डाव लहान असल्यामुळं. आता ह्याच्यात आधी आपण मोहरी घालू. मोहरी तडतडली की मग जिरं, आता जिरं घालू, मग मिरच्या घालू. आता कांदा घालायचा आहे आणि मग टोमॅटो घालायचा आहे. ही छान फोडणी आपण ढवळून घेऊया. आता हे छान परतून झालंय. तर ह्याच्यात आपण आलं लसणाची पेस्ट घालू. तुम्हाला पाहिजे तसे घालू शकता, तुम्ही ठेचलेले लसूण पण घालू शकता. आता हे छान एक दोन मिनिटं परतू दे. बघूया, आपला कांदा चांगला परतलाय. आता ह्याच्यात आपण आधी मसाले घालून घेऊया. हिंग, थोडीशी हळद, लाल तिखट, धना पावडर आणि तुमच्याकडे कुठला पण मसाला असेल तो घाला. माझ्याकडे हा घरगुती आहे, आपला साधा कांदा लसूण मसाला, तो मी घरी केला यावर्षी, तो पुढल्या वर्षी तुम्हाला दाखवणार आहे. आणि हा कांदा लसूण मसाला. आणि आता ह्याच्यात चवीनुसार मीठ. आणि आता हे चांगलं आपण छान परतून घेऊया आधी. आता ह्याच्यात आपण मटकी घालणार आहोत. सगळी मटकी घालायची, पुन्हा एकदा छान परतायचं आणि वरनं कोथिंबीर घालायची, दोन शिट्ट्या घ्यायच्या, मग आपली मटकी तयार. हे बघा, छान परतून झालंय. आता आवश्यकतेनुसार पाणी, जास्त पण घालायचं नाही की ती वाफेवर ह्या शिजली पाहिजे आणि मग मस्त मसालेदार होईल. हे बघा, आता ह्याला छान आपण दोन शिट्ट्या करून घेऊया.
वा, किती मस्त झाले बघा मटकी, एकदम मोकळी मोकळी छान. तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका. हे बघा कशी मस्त झाले बघा, मोकळी मोकळी एकदम छान.
Yeah.